नमस्कार पशुपालक मित्रांनो, स्वागत आहे आपले आपल्या VET GURU या यूट्यूब चॅनलवरती. पशुपालक मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या गायीमध्ये किंवा म्हैसमध्ये त्यांचे जे मायांग बाहेर येते, ज्याला आपण भांडं बाहेर येतं असं म्हणतो, तर याबाबत आपण आपल्या पशूंमध्ये कुठले जे कारण असतात की यामुळे हे मायांग बाहेर येऊ शकते किंवा आपण याच्यावरती कुठल्या ज्या उपाययोजना आहेत त्या आपण केल्यानंतर आपण या ज्या समस्या आहेत त्या आपल्या पशूंमध्ये टाळू शकतो, याबाबतची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. पशुपालक मित्रांनो, आपल्याला जर आपल्या पशूंमध्ये अशा कुठल्याही प्रकारच्या जर समस्या जाणवत असतील तर आजचा जो व्हिडिओ आहे तो आपण पूर्ण पहा, म्हणजे आपल्याला आपल्या गोठ्यावरती येणाऱ्या या समस्या टाळण्यासाठी नक्कीच चांगला फायदा आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला मिळेल. पशुपालक मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी आपल्याला एक विनंती आहे, आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्याला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि आपले जे पशुपालक मित्र आहेत त्यांच्यासोबत व्हिडिओ नक्की शेअर करा. पशुपालक मित्रांनो, आता आपण पाहूया की आपल्या गाई म्हैसमध्ये मायांग बाहेर येण्याची कुठले कारण असतात. तर यामध्ये पशुपालक मित्रांनो, पहिले कारण म्हणजे आपल्या पशूंमध्ये होणारे हार्मोनल बदल. यामध्ये पशुपालक मित्रांनो, आपल्या गाभण पशूंमध्ये त्यांच्या शेवटच्या काही महिन्यामध्ये आपल्या पशूंमध्ये इस्ट्रोजन हा जो हार्मोन आहे त्याचे प्रमाण हे वाढलेले असते. यामुळे पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये त्यांचे जे स्नायू आहेत तर ते शिथिल होतात. त्यामुळे पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये त्यांचे जे मायांग आहे ते बाहेर येण्याचे जे चान्सेस असतात ते या शेवटच्या टप्प्यामध्ये खूप जास्त प्रमाणात असतात. तसेच पशुपालक मित्रांनो, दुसरे कारण म्हणजे आपल्या पशूंमध्ये त्यांच्या जर गर्भामध्ये असलेले जे वासरू आहे ते जर खूप जास्त मोठे असेल किंवा त्याचे जे वजन आहे तेही जर जास्त असेल तर त्या ठिकाणी सुद्धा पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये त्यांचे जे मायांग आहे किंवा त्यांचं जे भांडं आहे ते बाहेर येण्यासाठी समस्या निर्माण आपल्या पशूंमध्ये आपल्याला होऊ शकतात. तसेच पशुपालक मित्रांनो, यामधील तिसरे कारण जे आहे तर ते म्हणजे पशुपालक मित्रांनो, आपले जर पशु खूपच जास्त अशक्त असतील किंवा पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये त्यांचे जे वय आहे ते खूप जास्त झालेले असेल. यामध्ये पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंच्या शरीरामध्ये जर खूपच जास्त कमतरता आलेली असेल तर त्या ठिकाणी सुद्धा पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये त्यांचे जे मायांग आहे तर ते त्या ठिकाणी बाहेर येऊ शकते. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, आपले पशु जर त्यांचे वय जास्त झालेले असेल तर त्यांच्यामध्ये सुद्धा पशुपालक मित्रांनो, या अंग बाहेर येण्याच्या ज्या समस्या आहेत त्या आपल्याला खूप जास्त प्रमाणामध्ये पाहायला मिळतात.
तसेच पशुपालक मित्रांनो, या पुढील जे कारण आहे तर ते म्हणजे आपल्या पशूंच्या शरीरामध्ये कॅल्शियम असेल किंवा फॉस्फरस असेल किंवा इतर कुठले जे मिनरल्स असतील तर त्यांची जर कमतरता आपल्या पशूंच्या शरीरामध्ये झाली तर त्या ठिकाणी सुद्धा पशुपालक मित्रांनो आपल्या पशूंमध्ये या मायांग बाहेर येण्याच्या ज्या समस्या आहेत त्या आपल्याला पाहायला मिळतात. तसेच पशुपालक मित्रांनो, काही ठिकाणी आपल्या पशूंमध्ये आपल्याला जर अनुवांशिक दोष असेल, यामध्ये पशुपालक मित्रांनो आपल्या गोठ्यावरती समजा जी गाय असेल किंवा म्हैस असेल तर तिच्या आधीच्या पिढीला जर या मायांग बाहेर येण्याच्या समस्या असतील तर त्या पुढच्या ज्या पिढ्या आहेत त्यांच्यामध्ये सुद्धा अनुवांशिकपणामुळे या अंग बाहेर येण्याच्या ज्या समस्या आहेत तर त्या त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळू शकतात. तसेच पशुपालक मित्रांनो, पुढील जे कारण आहे तर ते म्हणजे आपल्या पशूंमध्ये ऊर्जेची किंवा व्हिटॅमिन्सची कमतरता येणे. जर पशुपालक मित्रांनो आपल्या पशूंच्या शरीरामध्ये एनर्जी कमी असेल किंवा आपल्या पशूंच्या शरीरामध्ये जर व्हिटॅमिन्सची कमतरता झालेली असेल तर या कारणामुळे सुद्धा पशुपालक मित्रांनो आपल्या पशूंचे जे मायांग आहे, जे भांडं आहे तर ते बाहेर हे येऊ शकते. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, आपल्या गोठ्याचे जी पोझिशन आहे तर ती सुद्धा या अंग बाहेर येण्याच्या समस्येला कारणीभूत ठरू शकते. यामध्ये पशुपालक मित्रांनो आपल्या पशूंची जी बैठक आहे ती तोंडाच्या बाजूने थोडीशी उतरती आपण ठेवायला पाहिजे. जर ती उलट्या दिशेने असेल तर त्या ठिकाणी सुद्धा आपल्याला या अंग बाहेर येण्याच्या ज्या समस्या आहेत त्या आपल्या पशूंमध्ये या निर्माण होऊ शकतात. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, या समस्या आपल्या पशूंमध्ये जर त्यांना योनी मार्गाचा किंवा त्यांना गर्भपिशवीचा कुठल्याही प्रकारचा संसर्ग झाला असेल तर त्या ठिकाणी सुद्धा आपल्या पशूंमध्ये या अंग बाहेर येण्याच्या ज्या समस्या आहेत त्या आपल्याला आपल्या पशूंमध्ये पाहायला मिळू शकतात. मित्रांनो, हे झाले आपल्या पशूंमध्ये अंग बाहेर येण्याच्या ज्या समस्या आहेत त्यामागील कारणे. परंतु पशुपालक मित्रांनो, आता आपण पाहूया की आपण आपल्या पशूंमध्ये अशा कुठल्या ज्या उपाययोजना आहेत त्या जर केल्या तर आपल्या पशूंमध्ये येणाऱ्या या अंग बाहेर येण्याच्या ज्या समस्या आहेत त्या आपण आपल्या पशूंमध्ये टाळू शकतो. पशुपालक मित्रांनो, यामधील पहिली उपाययोजना म्हणजे आपण आपल्या गाभण पशूंमध्ये त्यांचा जो शरीराचा पाठीमागचा भाग आहे तो जर थोडासा उंचीवर ठेवला तर त्या ठिकाणी पशुपालक मित्रांनो आपल्या पशूंच्या पोटामध्ये जो गर्भ आहे तर त्यावरती असणारा जो दाब आहे तर तो कमी होऊन आपल्या पशूंमध्ये हे जे अंग बाहेर येण्याच्या समस्या आहेत त्या आपण त्या ठिकाणी या पोझिशनमुळे आपल्या पशूंमध्ये टाळू शकतो. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, यामधील दुसरी उपाययोजना म्हणजे आपण आपल्या पशूंचा जो आहार आहे यामध्ये त्यांना आवश्यक असणाऱ्या ज्या गोष्टी आहेत यामध्ये पशुपालक मित्रांनो आपल्या पशूंमध्ये त्यांच्या शरीरामध्ये असणारी एनर्जी असेल किंवा पशुपालक मित्रांनो आपल्या पशूंमध्ये विटॅमिन्स असतील किंवा मिनरल्स असतील, यामध्ये खास करून कॅल्शियम, फॉस्फरस यांची जी गरज आपल्या पशूंच्या शरीराला खूप जास्त प्रमाणामध्ये या प्रेग्नन्सीमध्ये वाढलेली आहे, तर ती जर आपण त्या ठिकाणी पूर्ण केली तर पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये या ज्या अंग बाहेर येण्याच्या समस्या आहेत त्या आपण नक्कीच टाळण्यासाठी आपल्याला फायदा होऊ शकतो. पशुपालक मित्रांनो, आपल्या गाभण पशूंमध्ये खास करून शेवटच्या एक महिन्या दोन महिन्यामध्ये त्यांना जर कुठल्याही प्रकारचे आजार झालेले असतील तर त्या ठिकाणी आपण त्यांचे जे उपचार आहेत तर ते लवकरात लवकर करून घ्यावे. कारण पशुपालक मित्रांनो, या आजारांमुळे सुद्धा आपल्या पशूंमध्ये या ज्या समस्या आहेत त्या येऊ शकतात. त्यामुळे आपण जर या आजारांचा उपचार योग्य वेळी केला तर त्या ठिकाणी आपल्या पशूंमध्ये या ज्या समस्या आहेत तर त्या टाळण्यासाठी आपल्याला नक्कीच चांगला फायदा पाहायला मिळेल. तसेच पशुपालक मित्रांनो, आपले गाभण पशूंमध्ये त्यांना त्यांच्या शरीराची जी हालचाल आहे ती आपण ठेवणे हे खूप महत्त्वाचे आहे किंवा त्यांचा जो थोडाफार का होईना व्यायाम आहे तो जर आपण त्यांना दिला तर आपल्या पशूंमध्ये या ज्या अंग बाहेर येण्याच्या समस्या आहेत त्या आपण त्या ठिकाणी टाळू शकतो. त्यासोबतच पशुपालक मित्रांनो, आपल्या गोठ्यावरती जर अनुवांशिकपणामुळे या अंग बाहेर येण्याच्या समस्या येत असतील तर त्या ठिकाणी आपल्या पशूंमध्ये आपण त्यांची विशेष अशी काळजी घेणे हे खूप गरजेचे आहे. तसेच पशुपालक मित्रांनो, आपल्या गोठ्यावरती किंवा आपल्या गोठ्याचा जो परिसर आहे तो जर आपण स्वच्छ ठेवला, यामध्ये निर्जंतुकीकरण असेल किंवा तिथे असणारे जी काही घाण वगैरे असेल ती जर आपण स्वच्छ ठेवली तर पशुपालक मित्रांनो, आपल्या पशूंमध्ये या समस्या टाळण्यासाठी देखील आपल्याला चांगला फायदा होऊ शकतो. सोबतच पशुपालक मित्रांनो, आपल्याला हे सर्व करूनही जर आपल्या गोठ्यावरती या अंग बाहेर येण्याच्या समस्या आहेत त्या जर पाहायला मिळतच असतील तर त्या ठिकाणी आपण तात्काळ आपले जे पशुवैद्यकीय डॉक्टर आहेत त्यांच्या सल्ल्याने जे काही औषधोपचार असेल किंवा कुठले बोलस असतील, स्प्रे असतील, इंजेक्शन असतील, त्यांचा जो वापर आहे तो आपण तात्काळ करून घ्यावा. त्यामुळे आपल्या पशूंमध्ये आलेल्या या समस्या आहेत त्या आपण लवकरात लवकर ठीक करण्यासाठी आपल्याला मदत होऊ शकते. पशुपालक मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या गोठ्यावरती येणाऱ्या ज्या अंग बाहेर येण्याच्या समस्या आहेत त्या कुठल्या कारणास्तव येतात किंवा त्यांच्यासाठी आपण कुठल्या उपाययोजना करायला पाहिजे याबाबतची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेतलेली आहे. पशुपालक मित्रांनो, आपल्याला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्याला जर कुठल्याही प्रकारच्या शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. धन्यवाद.